टोपी. टोपी हा शब्द आपण वेगवेगळ्या प्रकारे ऐकतो, जसं की इसकी टोपी उसके सर, ह्याच्या डोक्यावरची टोपी त्याला घातली. तर असं नाही आहे, ती एक वेगळा प्रकार झाला त्याचा. खरं तर टोपी ह्या गोष्टीला हिंदू धर्मामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मात आपण बघितलं तर पूर्वी जेंट्स लोक टोपी घातल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नसत. जेव्हा एखादी घरातली प्रतिष्ठित व्यक्ती जाते किंवा वडील जातात तेव्हा ती त्यांचा मुलगा टोपी न घालता घराच्या बाहेर पडतो, अशी प्रथा आहे. म्हणजे आजही आमच्या गावाकडे, माझ्या सासरी आजही आमचे सगळे चुलत काका वगैरे जे आहेत ते सगळे टोपी घालूनच बाहेर पडतात. त्यामुळे टोपीला किती महत्त्व आहे हे मला नक्कीच माहिती आहे. आणि आपण म्हणतो ठीक आहे, आत्ताच्या जगामध्ये टोपी खूप कमी लोक वापरतात किंवा पुरुष वापरत नाही, पण टोपी हे शुभ कार्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे ॲटलीस्ट आपल्या घरी कुठलाही शुभ प्रसंग असेल तेव्हा टोपी ही घातलीच पाहिजे. लग्न असू दे, मुंज असू दे किंवा आपल्या घरामध्ये आपण वाढदिवसाला औक्षण करतो तेव्हा सुद्धा पुरुषांच्या डोक्यावर टोपी घातल्याशिवाय औक्षण केलं जात नाही. आणि आपण म्हणतो ठीक आहे, आता पुरुषांचं तर झालंच, पुरुषांनी ही टोपी जेव्हा सणवार असतील तेव्हा घातली पाहिजे, पण बायकासुद्धा काही मागे नाहीत बरं का. सध्या कुठल्याही लग्न समारंभामध्ये पैठणी साडीवरती टोपी घालून मस्त स्टाईल करतात. अशी आपण असे रील्स पण बघतो ना बरेचसे. सो टोपीला खूप छान महत्त्व आहे आणि ती अशी सुंदर जर पैठणीची टोपी असेल तर मग काही प्रश्नच नाही, कारण पैठणी ही खूप मानाची गोष्ट आहे. त्या पैठणीचा मान आपल्या डोक्यावरती म्हणजे खूप मोठा सन्मान आहे. तर आजचं रील कसं वाटलं, आजची इन्फॉर्मेशन कशी वाटली हे नक्की सांगा. तुम्हालाही याच्या उपर काही टोपीची इन्फॉर्मेशन माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आमच्या माहितीत देखील भर पडते. असे छान छान रील बघायचे असतील तर Dhanaspaithani पर्स हाऊसचं पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.